स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या यूट्यूब चॅनेलवरती. तर Maharashtra T E T एक्झामबद्दल एक लेटेस्ट अपडेट समोर आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर इथे पहा मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस संदर्भात परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक जाहीर केले आहे. या परिपत्रकांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी परीक्षेचे वेळापत्रक देण्यात आलेले आहे. वेळापत्रकानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. दोन पेपर असल्याने सकाळच्या सत्रात एक आणि दुपारच्या सत्रात एक असे परीक्षेचे नियोजन करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य परिषदेने दिलेली आहे. महाराष्ट्र राज्यात इयत्ता पहिली ते पाचवी व सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित आणि कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्त होण्यासाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ इत्यादीची माहिती या व्हिडिओमध्ये उपलब्ध आहे. या परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परिषद वेबसाईटवर दिलेले आहेत. तर परीक्षेचे वेळापत्रक पहा. या परीक्षेचे ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस इत्यादीपर्यंत असणार आहे. परीक्षेचे प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्यासाठी दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस एवढा कालावधी मिळणार आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा ते एक दरम्यान शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक होणार आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रात दोन ते साडेचार दरम्यान पेपर क्रमांक दोन हे होणार आहे. तर ही झाली आजची अपडेट Maharashtra T E T एक्झामबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट पाहायचे असतील तर लगेचच आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.